अमरावती जिल्ह्यात नांदगाव खंडेश्वर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा नेते आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शेतकरी महिला रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात मोठ्या प्रमाणात शेतकरी महिलांनी रक्तदान केले. तसेच पुरुषांची मक्तेदारी असलेल्या विविध क्षेत्रातही स्त्रिया आता मागे राहिलेल्या नाहीत. आज युवा नेते आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस साजरा करण्याचा संकल्प सहकार तथा शिवसेना उबाठा नेते अभिजित ढेपे यांनी केला आहे.
सन्माननीय आदित्य ठाकरे साहेब यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिवसानिमित्त जे महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे शिवसेनेला मोठ्या प्रमाणात लोकांनी समर्थन दिलं आणि जिल्ह्यामधील जे घटना घडली की आपली एक भगिनी रक्ताअभावी तिचं नवजात शिशु आणि ती दगावल्या गेली, ही दुःखाची गोष्ट होती. म्हणून एक जे जनतेने शिवसेनेला भरून मतपेट्या दिल्या, तर सन्मान्य हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला सांगून दिला, संदेश दिला आहे की 80% समाजकारण करा आणि 20% राजकारण करा. त्या माध्यमातून जे शिवसेनेला लोकांनी भरभरून मतपेट्या दिल्या, भरून दिल्या, तर आता शिवसेनेच्या वतीनेही कर्तव्य आहे की माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वात आपण जनतेच्या सेवेमध्ये रक्तपेट्या भरून दिल्या पाहिजे. आणि म्हणून हा उपक्रम राबवला, जेणेकरून जनतेची सेवा हे प्रथम आपलं कर्तव्य असलं पाहिजे. आणि या माध्यमातून आम्ही आज इथे रक्तदानाचा संकल्प केला. आणि आपण जो मुद्दा मांडला की मुस्लिम समाजाच्या महिला भरभरून याला, हा एक संदेश आहे की आता उद्धव ठाकरे साहेबांसोबत, उद्धव साहेबांसोबत सर्व जाती धर्मातील लोक हे जुळण्याच्या तयारीत आहे, झाली आहे, जुळले आहे. आणि म्हणूनच या माध्यमातून जे विरोधक प्रचार करत आहेत की काही वेगळंच आजकाल आपण पाहत आहे सोशल मीडियावर, काही चुकीचे माध्यमातून लोकांना दिशाभूल करण्याचा, भरकटण्याचा प्रयत्नात आहे. आपण पाहिलं असेल की ज्या समाजामधल्या महिला आज इतकं उत्स्फूर्तपणानं समाजाचे प्रति एक व्यक्तित्व आपलं कुठेतरी देणं लागते, या माध्यमातून त्या इथं आल्या आणि या सर्व उद्धव साहेबांच्या नेतृत्वात विश्वास ठेवून इथे रक्तदान सुरू आहे.